लागणार असं अजिबात होणार नाही मंडळी, कारण सुरुवात करणार आहोत तुम्हा सर्वांच्या आवडीच्या रंगारंग रंगबाजीला. त्या अगोदर तुम्हा सर्व मंडळींचे शुभेच्छा, धन्यवाद. मंडळी, तुम्ही आम्ही सर्वजण बघतो हल्लीचा काळ किती बदललाय. हल्ली मोठमोठ्या सिटीमधले मल्टिप्लेक्सेस थिएटर सुद्धा ओस पडायला लागली, कारण मंडळी मनोरंजन आपल्या हातात आलंय आपल्या मोबाईलमध्ये. या बदललेल्या काळात देखील आजही ही महाराष्ट्राची लोककला आणि आम्ही कलावंत जिवंत आहोत ते केवळ आपल्या रसिकांच्या प्रेमामुळे. म्हणून मंडळी नेहमी महाराष्ट्राच्या मराठमोळ्या कलेला हेच प्रेम द्या अशी विनंती आहे. आणि तुमच्या प्रेमासाठी या चार ओळी मी रचल्यात त्या तुमच्या समोर सादर करतो. ज्याला विद्येचे माहेरघर म्हणतात तो आमचा पुणे जिल्हा. ज्याला विद्येचे माहेरघर म्हणतात तो आमचा पुणे जिल्हा. शिवप्रभूंचा जन्म झाला तो पावन शिवनेरी किल्ला. ज्याला विद्येचे माहेरघर म्हणतात तो आमचा पुणे जिल्हा. शिवप्रभूंचा जन्म झाला तो शिवनेरी पावन किल्ला. आणि जिथे लोककलेचा आणि कलावंतांचा सन्मान होतो तो हा महोत्सव मुक्काम पोस्ट बेल्हा. तर मंडळी, यानंतर आता सादर करीत आहोत तिच्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या लोकसंगीताचा डंका आणि ओळख साता समुद्रापलीकडे परदेशात देखील आहे अशी महाराष्ट्राची मराठमोळी लावणी. आवाज आहे अमृता यांचा, ढोलकीची खणखणीत साथ आहे शैलेश सांगलीकर यांची आणि मंडळी लावणीच्या रंगांची उधळण आपल्या सर्वांसाठी करणार आहे पूनम थोरात कराडकर. तर सादर करीत आहोत ढोलकीच्या तालावर आणि घुंगरांच्या बोलावर ही नखरेल.